नमस्कार मंडळी, कशा आहात? तर आज बनवूया मस्त अशी शेवग्याची झणझणीत आमटी. तर खूप छान लागते, अशा प्रकारे नक्की करा, खूप सोपी पद्धत आहे. आणि तर चला मग बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे छान फुलू द्यायचे आणि त्याच्यामध्ये घालायचं खोबऱ्याचं वाटण आणि छान दोन मिनटं वाटण परतून घ्यायचं. वाटण परतलं की त्याच्यामध्ये घालायचं टोमॅटो. टोमॅटोसुद्धा छान आपल्याला मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतायचं आहे. टोमॅटो परतले की त्याच्यामध्ये घालायचे मसाले. आता मसाल्यामध्ये मी घेतलेले आहे इथे एक चमचा आपली चटणी, हळद, मीठ चवीनुसार आणि थोडीशी धनेपूड. तर ते सुद्धा छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर घालायचं स्वच्छ धुवून घेतलेला शेवग्याच्या शेंगा मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालायचं. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ हवं असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता इथं. आणि छान पाणी घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे दोन चमचे आपल्याला शेंगदाण्याचे कूट. शेंगदाण्याचं कूट घालायचं, वरून थोडीशी चिरलेली बारीक कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून ह्याला छान मस्त शिजू द्यायचं. ते बघू शकता इथे आपली मस्त शेवग्याची भाजी शिजलेली आहे. चवीला खूप भारी लागते, नक्की करून बघा. आणि आवडले असल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.